सर्वांना जय भीम, जय शिवराय. मी ॲडव्होकेट प्रणित शामराव ढिकले, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, धाराशिव. दिनांक चोवीस ऑक्टोबर म्हणजेच उद्या छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीनं मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदरील मोर्चा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बाबा पेट्रोल पंप येथील कार्यालयावर धडकणार असून मोर्चा निघण्यामागचे कारण सांगायचे झाले तर मागील चार पाच दिवसाखाली राष्ट्रीय स्वयंसंघाचे कार्यकर्ते सदस्य आपल्या धार्मिक संघटनेचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपली मुलं ज्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत अशा एज्युकेशन सोसायटीच्या समोर, कॉलेजेसच्या समोर स्टॉल टाकून ठाण बसलेले असताना आपल्या पक्षाचे कार्यकर्ते, नेतेगण, पदाधिकारी त्या ठिकाणी गेले आणि स्वतःच्या धार्मिक संघटनेचा प्रचार प्रसार कॉलेजेसच्या समोर, शिक्षण घेणाऱ्या संस्थेच्या समोर करू नये अशी विनंती त्या ठिकाणी त्यांना केली आणि ते स्टॉल तिकडून काढण्यात आले. परंतु सत्तेचा गैरवापर करून सदरील संघटनेने पोलीस प्रशासनाद्वारे संबंधित कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर, नेतेगणावर खोटे गुन्हे नोंद करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. सदरील खोटे गुन्हे मागे घ्यावे याकरिता आपल्या नेतेगणांनी त्या ठिकाणी पोलीस प्रशासनासोबत पत्रव्यवहार केला, परंतु सदरील पत्रव्यवहाराला कुठलाही प्रतिसाद त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाद्वारे देण्यात आलेला नाही. त्यामुळे उद्याचा मोर्चा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या मोर्चाला आपल्या वंचित बहुजन आघाडी पक्षाचे वंचित बहुजन युवा आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन सर्व पदाधिकारी, नेतेगण त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातून उपस्थित राहून आपला मोर्चा यशस्वी करण्या करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि यशस्वी करून दाखवायचा आहे. तरी माझी आपल्या सर्वांना विनंती राहील की उद्या सकाळी ठीक अकरा वाजता छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकात आपण उपस्थित राहून मोर्चात सहभागी व्हावे ही नम्र विनंती. धन्यवाद.